आप्पा, मला नवरी बघायला जायचंय.
हो.
माझं लगीन होणार.
बघू आता जमल्यावर काय होते ते बघू की. आधी पास तर पडत आहे का बघू.
हो आप्पा.
राम राम.
राम राम.
बसा बसा बसा.
होय.
हा, कसा झाला प्रवास?
आ, एकदम जोरात.
छान. बर, पोराचं नाव काय म्हणायचं?
पोराचं नाव आहे तुळशीदास चंदन लावे.
हा, अरे वा वा, चंदन लावे.
हो.
छान छान नाव आहे.
समजायला लावतो चंदन.
<laughs> बर पाहुणा, मला सांगा पोराचं वय काय?
हा. हा, 12च आहे.
काय?
आपलं 12 वय आहे त्याचं.
12 वर्षाचं आहे?
12 वर्षाचा आहे. हा, 12 वर्षाचा. आताच मिस्त्र फुटला याला हे काय.
हो, ती काय दिसतंय की ते.
हो ते हा बघा कस काय.
छान छान छान. तसा मुलगा गोंडसच आहे बरं का तुमचा.
हा मग.
<laughs> शेती वगैरे काय?
200 एकर शेत आहे, 200 एकर.
काय?
हा.
200 एकर?
हा, मग.
अहो, माझ्या गड्याला 100 एकर आहे. पोरगा एकुलता एकच आहे ना?
हा, मग काय.
हा.
लहानपणीच आई घातली.
काय?
आपलं आई गेली.
आता पुरीला विचारू. चंद्रमती, हा.
ए,
बघा. हा?
बघा.
पदरच उचलला ना तर कसं बघ.
अरे हो हो, दाखवतो बघा. हा. कसं आहे, कसं आहे, बघितलं? हा.
आता तुम्हीच मुंडक घातल्या, आम्ही कसं आहे बघायचं?
हा हा, अरे हो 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 हो, लाजते लाजते.
हे का नाही?
घ्या घ्या घ्या.
आ,
हा,
पोरगीला जे काय दोघात वाटून घेऊ, चला.
बघ.
चला.
तुम्हाला आणि कर.
आप्पा इथं थांबवा.
हा हा हा
हे पोरीचं घर आहे.
हा ना. अरे बास कर, केवळ ठोकतोय तुला लका घेणे येईन का नाही? हा.
पाणी आणलंय का?
संग घेऊन हिंडतो ना तुझे तोंड धुवायला पाणी.
चला तुमच्या घरी राहू द्या.
नाही, राहू दे तुझ्याकडे, नको मला.
बसा बसा बसा. अरे वा वा वा.
बरं झालं ये ना केलं.
<laughs> बर पाहुणे, मुलाला काय जमीन वगैरे काय?
जमीन हायला 2 गुंठे आणि ती पण बारामतीत.
हा, काय सांगताय?
हा.
2 गुंठे? मुलाला काय व्यसन वगैरे?
हा, लाखातला एक शब्द हे.
हा,
मुलाला काय व्यसन नाही ते विचारा.
म्हणजे?
हा, आईला हे गोवान गुटकान गावन हे सुपाऱ्यान पानन असलं.
हा,
अहो समज.
म्हणजे ह्यातलं काय सोडलं नाही?
हा हा.
गांजा, मटका, अरे वा वा, गोवा. <laughs> छान. कमान राणी. Oh yes yes, sit down बेटा. हा.
ए
अरे, मुलीची आई.
हा, ती ब्युटी पार्लरचा कोर्स करते.
बर.
हा हा हा.
तुम्ही काय एवढं करपलाय?
ए, काय? हा, तिकडं तिकडं बाहेर, इथं तोंडाव कुठं? हा, छान छान संस्कार आहेत हा. <laughs> मुलावर छान संस्कार केलेत, खिडकीतून तुकायचे. <laughs> वा वा वा. दोघांना एकांतात काय बोलायचं असेल तर वरती टेरेस वरती जाऊ दे त्यांना.
बर.
हा, हो की नाही? ये कुठे?
गेली.
Wow!
ए, चप्पल बाहेर काढ ए.
Very nice. Welcome, welcome. Wow, style. Very nice. And sit down, boy. Welcome. Okay. Oh, हा काय waiter? Oh, I am a guest, guest.
Gay?
Yeah.
I am gay काय म्हणला?
Guest. Wow, very nice style. आता मी तिथे बसू का? मांडीवर बसू का? Oh no.
अरे बाबा, त्याची ही बसायची पद्धत आहे, भारतीय पद्धत.
Yeah.
हा.
मला चालत.
बिझनेस.
बिझनेस होय?
या.
लोळा लोळे.
ओके, लोळा लोळी बिझनेस. वाव. मला एक सांगा, तुमच्या पोराला काय पोलिओ झालाय का?
ऐ, नीट बसे.
आणि सुजी, come fast, Suji.
सुजली काय?
Oh no, wow, oh, समोर काशीकर हो आडवी येते. Yes.
कुठे पोरगी, कुठे?
पोरगी आले. Wow, romance, wow, very nice.
आल्या का?
परफेक्ट पोरगा बघायला आला की ती अशी स्टडी करते. व्हेरी नाईस. बघते तर पोरगा तिच्या लेवलचा आहे का नाही. Excuse me.
हा.
हॅलो, आपण असं करूया, त्यांना थोडीशी प्रायव्हसी देऊया.
काय देऊ?
प्रायव्हसी, मोकळी मोकळीक देऊया त्यांना.
मोकळे करू दे.
आणि आपण आपल्या दोघांची आई म्हणजे वरती जाऊया.
होय.